हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपण सिम्पल आणि अट्रॅक्टिव्ह लेस डिझाईन बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली. तर आता चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर या ठिकाणी आपण पार्टीवेअर साडीचा ब्लाऊज बॅकनेक स्टिच करणार आहोत. तर या ठिकाणी आपण रेग्युलर गोल गळा घेतो, तसंच आपण गोल गळा घेतलेला आहे, तो रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर सिंपल अशी एक ही लेस आहे, ती आपण त्याला लावून घ्यायची आहे. लावून घ्यायची मतलब आपण जी शिलाई आहे ती हळूहळू टाकून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण त्यानंतर आपण लेस लावून घ्यायची आहे. आधी अगोदरचा पाठीमागचा भाग रेडी केलेला आहे, टक्स दिलेला आहे. त्यानंतर जी आपण कमरपट्टी आहे ती लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण गोल गळ्यावर लेस लावून घेणार आहोत. लेस अशी जर ब्लाऊज सारखी असेल तर ब्लाऊजला खरंच खूप छान दिसते. तर ही एक वेलीची बारीक डिझाईन आहे, दिसायला पण छान दिसते आणि जास्त काही डार्क वाटत नाही. आणि जे कस्टमरला आहे ते पण आवडते ही लेस. सगळ्याच कस्टमरला ही लेस आवडते, कारण ही बारीक ह्याच्यात बारीक नाजूक डिझाईन आहे. तर अशा प्रकारे गोल गळ्यावर आपण लेस तयार करून घेतलेले, लेस लावून घेतलेले आहे पूर्णपणे. त्यानंतर आपण खाली एक फूल बनवणार आहोत, पण त्या अगोदर जी आपण लेस लावले त्यावर आपण डबल शिलाई घालायची आहे, जेणेकरून ती शिलाई लवकर निघत नाही. तर मी यावरती शिलाई लावून घेतलेले. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर सगळेच कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन व्हिजिट करा आणि नक्कीच ट्राय करा. जशी कटिंग स्टिचिंग, जशी कटिंगची पद्धत सोपी आहे, स्टिचिंगची पद्धत पण सोपी आहे. मी बेसिकपासून ब्लाऊज डिझाईन, पुन्हा पेपर कटिंग, माप कशी घ्यायची सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला जर तुमच्या साईजचा ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर आपले कटोरे अवेलेबल आहे चॅनलवर, तुम्ही व्हिजिट करा. 26 पासून तर मी 45 ते 48पर्यंत पूर्ण कटिंग टाकले आहे. जर कुणाला भेटत नसेल तर मला एकदा मेसेज करा, कमेंट करा, मी तुम्हाला नक्की ते व्हिडिओ नसेल तर तुम्हाला अवेलेबल करून देईल. त्यानंतर बघा, आपल्याला खाली एक फूल बनवायचं आहे, बटरफ्लाय टाईप. त्यानंतर बनवून घ्यायचं. आता मी इथं अस्तर आणि जे मेन ब्लाऊजचं पीस आहे ते जॉईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर ते डबल फोल्ड करून मी त्याच्या दोन्ही बाजूंना टीप मारून घेतलेले आहे. त्यानंतर थोडेसे कट मारलेले आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये डिटेल. त्यानंतर आपण ते सुईचं करून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे पुन्हा एकदा डबल मारायचे आहे किंवा कधी कधी कापड जे मेन असतं ते निघून जातं आणि ते सुईचं करायचं आहे. इथं तुम्हाला 7 बाय 4ची पण 7 बाय 4चं पण करू शकतात, जसं तुम्हाला आवडतं तसं घ्यायचं आहे. लांबी जास्त घ्यायची आहे, रुंदी थोडीशी, उंची थोडी कमी घ्यायची आहे.
लांबी रुंदी तुम्हाला समजतच असेल. आणि त्यानंतर सुईचं करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक शिलाई टाकून घ्यायची आहे मैत्रिणींनो. अशी जर पार्टीवेअर साडी तुम्ही डिझाईन केली तर खूप छान दिसतं एक बटरफ्लाय आणि खाली त्याला असे थोडेसे हे लावून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे मी कशी लावलेले आहे. त्यानंतर बघा मी ते सुईचं केलेलं आहे. त्यानंतर मी त्याचे छोटे छोटे तुम्ही शिलाईवरती पण म्हणजे मशीनवरती पण छोटे छोट्या टिप्स घालू शकतात. हे जसं आपण फ्रील लावतो तसं त्याच टाईपमध्ये करून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं कॅमेरा दुसऱ्या साईडला गेलं त्याच्यामुळे तुम्हाला काय समजत नसेल, पण हे बघा मी पण तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न केला. त्यानंतर जी मोकळी बाजू त्यामध्ये दोन्ही बाजून थोडंसं कापड फोल्ड करून असं बंद करून घ्यायचं आहे. आता इथं झालं आपलं तयार. त्यानंतर आपण छोटे छोटे प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर आपण जे आपला धागा आहे त्यांनी पण करू शकतो किंवा मशीनवर करू शकतो. मला जसं आवडेल तसं. मला इथं छोटं आवडतं म्हणून, कस्टमरला छोटं आवडतं म्हणून मी छोटा स्टिच करण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच जसं तुम्हाला जर तुम्हाला मोठा आवडत असेल तर तुम्ही 8 बाय 8 बाय 5चं पण बनवू शकता. त्यानंतर मी जे आपली सुई असते हात शिलाईची ती ना ते बंद करून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे मी ते बंद करून घेतलेलं आहे. त्यानंतर डबल डबल टेबल शिलाई घालून घेतलेले आहे. ते पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही मशीनवर पण मशीनवर पण करू शकता. बघा अशा प्रकारे आपलं फूल तयार झालेलं आहे. खरंच जशी माझे प्रत्येक व्हिडिओ जशी कटिंगची पद्धत सोपी आहे, स्टिचिंगची पण पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन डिझाईन, नवनवीन छोट्या छोट्या टिप्स असेल ब्लाऊजमधले त्या नक्की बघायला भेटेल. आणि तुम्हाला व्हिडिओ कोणत्या प्रकारचे पाहिजे ते कमेंटमध्ये सांगत चला. आणि हो, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण मैत्रिणींनो व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत आहे. तर आपल्याला फक्त एक सबस्क्राईब करायचं असतं, बेल आयकॉनला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. त्यानंतर आपण मिडल आता हे बघा जो पार्ट आहे त्याचा निम्मा निम्मा करायचा आहे, त्यात खडूनी मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर मध्ये पाहिजे असेल मध्ये फूल लावून घ्यायचं आहे, खाली पाहिजे नसेल तर खाली लावून घ्यायचं. त्यानंतर मी इकडं अस्तर आणि ब्लाऊजचं पीस कापड जोडून घेतलं आहे. त्यानंतर तिरकस उलट्या साईडने तिरकस मारून टीप मारून घेतलेले आहे. म्हणजे जे आपण बटरफ्लायचं फूल बनवणार आहे त्याच्या खाली जे आपण लावतात बो टाईप तसं पण लावून घ्यायचं आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. आणि एक तिरकी शिलाई पुन्हा खाली सरळ आणि परत थोडीशी तिरकी घ्यायची आहे. त्यानंतर आपण ते छोटे छोटे कट मारून सुईचं करून घेत दुसरं पण त्याच पद्धतीनं करायचं आहे. थोडीशी तिरकी घ्यायची आहे शिलाई, त्यानंतर सरळ खाली यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथं 2-2.5 इंचाचं कापड घेऊन तुम्हाला आवडीनुसार खाली आपण जे हे असतात बो टाईप ते बनवून घ्यायचे आहे. पण तुम्हाला आवडीनुसार म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त 7पर्यंत घेऊ शकता. 7पर्यंत खूप छान दिसायला पण छान आणि खूप छोटे नाही होत आणि खूप मोठे नाही होत. त्यानंतर आपण छोटे छोटे कट लावून घ्यायचं आहे आणि ते सुईचे करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही अगोदर ब्लाऊज जर तुम्हाला स्टिच करता येत नसेल तर कटिंगचे व्हिडिओ बघत चला, त्यात खूप बारीक बारीक गोष्टी मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला काही पाहिजे नसेल तर तुम्ही ते पण सांगत चला. अशा प्रकारे आपण आता ते खाली बो जॉईंट ते बटरफ्लायचं फुल आहे ते जॉईंट करून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपण जे दोन लेस बनवले आहे, ज्या पट्ट्या बनवल्या आहेत त्या खाली जोडून घ्यायच्या आहे, त्या क्रॉसमध्ये ठेवायच्या आहे आणि ते जोडून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही हात शिलाईनं पण ते पॅक करू शकतात. जी हात शिलाईची सुई असते त्याने ते पॅक करू शकतात, पण शक्यतो मशीनच करायचं आहे, कारण मशीन एकदम डबल टिबल टीप बारीक असते आणि पॅक होऊन जातात, नंतर काही ते निघत नाही आणि ब्लाऊज लवकर खराब पण होत नाही. तर त्यानंतर या पट्ट्या जोडून झाल्या आहे. तर बघा, ह्या पट्ट्या जोडून झाल्यानंतर आपण जो बो आहे तो तिथं अटॅच करणार आहोत. अशा प्रकारे आपण त्या क्रॉसमध्ये लावलेला आहे. त्यानंतर आपण जो बो आहे तो तिथे लावणार आहे आणि आपण जे हात शिलाईची सुई आहे त्याने ते शिवून घ्यायचं आहे. तर इथं कारण जी आपण सुई आहे मशीनची ती बसत नाही, कारण इथं जास्त हा भाग जास्त जाड झाल्यामुळं म्हणजे लेयर जास्त झाल्यामुळं तिथं कसं सुई तुटण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून आपण ते हात शिलाईनं घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला असं छोटं फुल आवडलं असेल तरी तुम्ही प्रयत्न करा आणि तुम्हाला मोठं घ्यायचं असेल तुम्ही 8 बाय 8 बाय 5चं घ्या आणि ते पण मोठं बनतं. तर इथं जसं कस्टमरला आवडतं तसंच मी स्टिच करण्याचा प्रयत्न केला आहे. हा एक ब्लाऊज मी मला स्वतःला पण ट्राय केला आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे आणि एक जे कस्टमरचं आहे त्याच्यासाठी पण त्यांना पण अशी डिझाईन पाहिजे नव्हती, सिम्पल आणि नाजूक, दिसायला पण छान आणि जास्त काही भरलेली नाही. तर पार्टीवेअर साड्यांवर अशीच डिझाईन खूप छान दिसते. तुम्ही पण ट्राय करत चला. आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सोनू फॅशन डिझायनर चॅनलला जास्तीत जास्त महिलांनी सपोर्ट करत चला, जेणेकरून तुम्हाला पण व्हिडिओ बनवायला उत्साह मिळतो. तर बघा, तर आपण दुसऱ्या बाजूला काय करायचं आहे, तर आपल्याला जर नॉट लावायचे असेल तर आपण नॉट लावलं तर आणखीन खूप छान दिसतं. त्यानंतर आपण 3x3चं कापड कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर डबल फोल्ड करून त्यामध्ये जी नॉट आहे ती टाकून घ्यायची आहे, शिलाई टाकून घ्यायची आहे, ते पॅक करायचे आहे. त्यानंतर परत सुईचं करायचं आहे. अशा प्रकारे आपलं जे फूल आहे ते पण तयार होतं. तर इथं कॅमेरा एका बाजूला गेला आहे, तरी पण मी याच्या अगोदर पण खूप व्हिडिओ असे बनवले आहे की जसं हे आपण लटकन कसे लावायचे, आपल्याकडं जर मण्यांचे लटकन ते लवकर खराब होतात, कापड्यांचे लटकन ब्लाऊज खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही पण असं जे ब्लाऊजचं कापड आहे त्यातून बनवण्याचा प्रयत्न करा, कारण जे रेडीमेड लटकन भेटतात ते लवकर खराब होतात, त्यांची शाईन निघून जाते. तुम्ही पण असंच बनवण्याचा प्रयत्न करा. तर मी हे दोन्ही पण नॉट जोडून घेतलेले आहे, वरून 3-3 याच्यावर खून करून घेतलेले आहे, ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे आणि 3-3 वरून शोल्डरपासून 3-3 इंचावर खून करून आपण ज्या नॉट आहे तिथं जोडून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज रेडी होतो. शक्यतो तुम्ही जशी लेसची डिझाईन तसंच स्टिच करण्याचा, धागा लावण्याचा प्रयत्न करा. मी माझ्याकडे जसं आहे तसं यूज केलं आहे. जे छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या ब्लाऊजमध्ये आपण लक्षात घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपला ब्लाऊज आणखीन अट्रॅक्टिव्ह बनतो. बघा, इथं मी जोडून घेतलेलं आहे पूर्णपणे आणि आपला ब्लाऊजचा फायनल लुक तुम्ही बघू शकतात की कसा दिसतोय. मी तुम्हाला फायनल लुक दाखवते ब्लाऊजचा कसा आहे. तर तुम्हाला जर अशी डिझाईन स्टिच करायची असेल नक्की तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर असे ट्राय करत चला, खरंच खूप छान दिसतं आणि ट्रेंडिंग आणि खूप कमीत कमी शिलाईमध्ये हा ब्लाऊज रेडी होतो. चला मैत्रिणींनो, आवडल्यास तर नक्की लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजचा फायनल लुक दाखवते. दोन्ही पण बाजूला मी नॉट्स पॅक करून घेतलेले आहे, कारण जेणेकरून ते निघत नाही. आणि असा आपला फायनल लुक तयार झालेला आहे ब्लाऊजचा, सिम्पल आणि दिसायला पण खूप अट्रॅक्टिव्ह. तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर खरंच तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद आणि चॅनलला नक्की सपोर्ट करत चला. तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओ बघायचे असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगत चला. Thanks for watching everyone.